काय पद्धत आहे मला सांग ना. हं?
तहसीलदार साहेब नाही आले ना?
जैन साहेब.
तहसीलदार साहेब आले का?
नाही, मी बघितलं नाही सर, आत्ता आलोय मी.
मी मी इथं.
एक वाजल्यापासून तर नाही आलो.
तीच सर, तीच राहू द्या, ते बोलले माने येतोय म्हणून.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
ऑर्डर घेतली का? फाईल घेतली.
हो.
हो.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा कारागृहामध्ये पुन्हा एकदा गांजा सापडला आहे. पंधरा दिवसापूर्वीच याच बीडच्या कारागृहामध्ये गांजा सापडला होता, त्याची तक्रार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. मात्र पुन्हा एकदा रात्रीच्या वेळी गांजा सापडल्यानं खळबळ उडाली आहे. कार्यकारी दंडाधिकारी, तहसीलदार या ठिकाणी आलेले आहेत, पोलीस प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे. सध्या पंचनामा सुरू आहे. गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्हा कारागृह कोणत्या ना कोणत्या कारणाने नक्कीच गाजतंय. मग ते आरोपींची मारामारी असो, या ठिकाणी मोबाईल असो किंवा गांजा असो, मात्र पुन्हा एकदा गांजा सापडल्यानं खऱ्या अर्थानं आता बीड जिल्हा कारागृह प्रशासनाची जी काही सुरक्षा आहे ती ऐरणीवर आली की काय, प्रश्नचिन्ह निर्माण झाला की काय असंच वाटायला लागलंय. नेमका गांजा टाकण्याचा उद्देश काय, कोणी टाकलाय, किती गांजा आहे याची खातरजमा करण्यासाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचं जे काही पथक आहे ते सध्या बीडच्या कारागृहामध्ये गेलेलं आहे. त्यांच्या समवेत बीडचे तहसीलदार देखील आहेत आणि दोन सरकारी पंच देखील आहेत. तो गांजा कशाच्या माध्यमातून टाकला याचा देखील खुलासा आता होणार आहे. मात्र मिळालेल्या माहितीनुसार बीड जिल्हा कारागृहाच्या पाठीमागील परिसरातून एक चेंडू आहे आणि चेंडूमध्ये प्लॅस्टिकच्या चेंडूमध्ये गांजा ठेवून तो चेंडू मध्ये फेक फेकण्यात आला आणि तो कैद्यांनी उचलला आणि कैद्यामध्ये त्या गांजाची विभागणी करण्यावरून वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर अधिकाऱ्यांच्या समोर हा वाद झाल्यानंतर अधिकाऱ्यांना सुद्धा धमकावण्यात आलं, त्यांना सुद्धा शिवीगाळ करण्यात आली. म्हणून जे कोणी कैदी असतील, जे कोणी गांजा पिणारे लोक आहेत, आरोपी आहेत आणि जे कोणी त्यांना टाकलं गेलं याची पूर्णतः चौकशी आता खऱ्या अर्थानं करणं गरजेचं आहे. खरोखरच गांजा टाकला का आणि तो टाकणारी व्यक्ती कोण होती, कुठली होती याचा देखील तपास आता होणं गरजेचं आहे. कारण ज्या लोकांनी गांजा टाकला गेला, जे जी दोन मुलं होते ते मुलं कारागृहाच्या पाठीमागील भिंतीवरून गांजामध्ये फेकला आणि ते मुलं त्यातून पळून गेले. हा सी सी टी व्ही या परिसरामधला नक्कीच उपलब्ध आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सुद्धा शासन प्रशासनानं काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून बीड जिल्हा कारागृहाची बदनामी पण झाली नाही पाहिजे. हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी नक्कीच प्रश्न उपस्थित होतोय.